नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मोटरसायकलच्या धडकेत वृद्ध महिलेचा मृत्यू. लग्न लावण्यासाठी जात होती महिला. लाखांदूर तालुक्यातील घटना. लग्न लावण्यासाठी जात असलेल्या एका वृद्ध महिलेचा मोटारसायकलच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील खैरणा येथे घडली. सुनंदाबाई देवीदास भानारकर, वय सदुसष्ट वर्षे, राहणार खैरणा असं घटनेतील मृत वृद्ध महिलेचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार तालुक्यातील खैरणा येथे गावातीलच एका मुलीचे लग्न असल्याने घटनेतील मृत महिला ही गावातील काही महिलांसह लग्न लावण्यासाठी जायला निघाली. यावेळी रस्ता ओलांडताना दोनाडकडून भरधाव वेगाने येत असलेल्या काळ्या रंगाच्या एम एच चाळीस ए एफ सव्वीस झिरो सहा क्रमांकाच्या स्प्लेंडर प्रो कंपनीच्या मोटरसायकल चालकाने भरधाव मोटारसायकलने त्या रस्ता ओलांडत असलेल्या वृद्ध महिलेला जोरदार धडक दिली. यात त्या महिलेच्या डोक्याला जबर मार लागून रक्तस्राव झाला. दरम्यान लग्नासाठी जमलेल्या लोकांनी अपघात झाल्याची आरडाओरड केल्याने लोकांचा जमावडा जमा झाला. दरम्यान आप्तष्टांनी त्या वृद्ध महिलेला लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. या घटनेत सदर मोटरसायकल चालक विलास उमाकांत वासनिक, वय छप्पन वर्षे, राहणार मांडळ, तालुका कुही यांच्या विरुद्ध लाखांदूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात लाखांदूर पोलीस करीत आहेत.